नमस्कार. आज मी तुम्हाला आरोग्याचा मूलमंत्र सांगणार आहे. तो आहे समदोषाः समाग्निश्च समधातु मलक्रियाः प्रसन्न आत्मेन्द्रिय मनः स्वस्थ इत्याभिधीयते. अशी स्वस्थ व्यक्तीच्या लक्षणांची व्याख्या आयुर्वेदाने केलेली आहे. समदोषः म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे तीन दोष असतात, वात, पित्त, कफ, हे बॅलन्स्ड असले पाहिजे, हे साम्यावस्थेत असले पाहिजे. सम अग्नी म्हणजे तुम्हाला रोज चांगली कडकडून भूक लागली पाहिजे आणि तुम्ही खाल्लेल्या अन्नाचं पचनही नीट झालं पाहिजे. समधातू, शरीरामध्ये जे सप्तधातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र, हे सातही धातू साम्यावस्थेत असले पाहिजे. मलक्रिया म्हणजे तुमचं पोट रोज साफ झालं पाहिजे. आणि प्रसन्न आत्मेंद्रिय मनहा म्हणजे तुमचे सगळे इंद्रिय प्रसन्न असले पाहिजे. तुम्हाला काम करण्याचा उत्साह असला पाहिजे, शरीरामध्ये ताकद असली पाहिजे आणि तुमचं सोबत मनही प्रसन्न असलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की बरेचसे आजार सायकोसोमॅटिक असतात, म्हणजे त्या ठिकाणी शरीरासोबत मनाचीही चिकित्सा करावी लागते, हे आयुर्वेदाने पूर्वीपासूनच सांगून ठेवलेलं आहे. म्हणजे ज्या व्यक्तीचं शरीरासोबत मनही प्रसन्न असेल अशी व्यक्ती स्वस्थ मानली जाते.